नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी घेऊन आलो आहोत आणि या बातमीचं सविस्तर आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. काय असणार आहे लाडक्या बहिणींसाठी बातमी, न-, नक्की इम्पॉर्टंट काय असणार आहे, यामध्ये सगळी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला देखील ऑल करून ठेवा, जी की, अ, जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात, कारण खूप महत्त्वाचे अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर पहा, Ladki bahan Yojana आज महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा, नक्की काय असणार आहे सविस्तर अपडेट पाहूयात आपण. तर पहा लाडक्या बहिणींनो, दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण आता दुसऱ्या टप्प्याने वेगाने सुरू झालेलं आहे, परंतु राज्यातील एक कोटीहून अधिक पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया ती ज-, अ, सुरू झाली आहे. काहींच्या बँक अकाउंटमध्ये, काहींच्या, अ, खात्यामध्ये पैसे देखील येण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हाला पैसे आले की नाही, कॉमेंटमध्ये तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि तुम्हाला पैसे आले की नाही हे देखील आम्हाला सांगायला विसरू नका. पहा पुढे, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणाला मिळणार हा लाभ. तर पहा, ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह आहेत आहेत आणि त्यांचे जे बँक खाते आहे त्या आधारला लिंक आहे, म्हणजेच डीबीटी ॲक्टिव्ह आहे, अशा लाभार्थ्यांना त्वरित म्हणजे पंधराशे रुपयाचा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. परंतु तुम्ही जर, अ, जे तुमचं आधार कार्ड आहे तो बँकेला लिंक नसेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असून देखील अपात्र ठरू शकता, कारण तुमची डीबीटी जी आहे ती ॲक्टिव्ह नसणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला पैसे येण्यास अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमची डीबीटी ही ॲक्टिव्ह आहे की नाही हे तुम्ही बँक अकाउंटमध्ये, अ, खात्या तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. पहा पुढे, हप्त्याची रक्कम नियमित लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांना, अ, आता तीन हजार रुपये कोणाला मिळणार हे देखील पाहणार आहोत. पहा, ज्या महिलांना मागील सोळावा हप्ता तांत्रिक कारणामुळे मिळाला नव्हता त्यांना सोळावा आणि सतरावा हप्ता असे दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार आहे. आता या ठिकाणी तुमचं जे कन्फ्युजन होतं, तुमचे जे प्रॉब्लेम होतं तो आता सॉल्व्ह झाला असणार आहे. कसं तर पहा, ज्या आता तुम्हाला प्रश्न पडला होता की तीन हजार रुपये नक्की कोणाला भेटणार, तर तीन हजार रुपये ज्या महिलांना काही तांत्रिक अडचणीमुळे काही, अ, कारण असेल, त्यांचा आधार हे बँकेला लिंक नसेल, परंतु त्यांनी आता बँकेला लिंक करून घेतलेला आहे, त्यांना आता मागील जो सोळावा हप्ता होता तो आणि आत्ताचा सतरावा हप्ता दोन्ही मिळून तुम्हाला आता तीन हजार रुपये भेटणार आहे. परंतु ज्या महिलांना नियमित पैसे चालू आहेत, पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे त्यांना पंधराशेच मिळणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे.
आता हप्ता कसा वितरित होणार आहे ते लक्ष लक्षात घ्या एकदा. लाभार्थ्यांची संख्या एक कोटीपेक्षा जास्त महिला आहेत हे लक्षात घ्या. आणि हप्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सतरावा हप्ता जो आहे तो आता भेटणार आहे आपल्याला. वितरण पद्धत ही थेट डेबिट म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट लाभ हस्तांतरित केलं जाणार आहे. मकर संक्रांती बोनस अठराव्या हप्त्याची प्रक्रिया देखील लवकरच सुरू होणार आहे. आता कोणत्या महिलांना दिलासा मिळणार? तर पहिल्या टप्प्यात पैसे न मिळालेल्या महिलांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. ज्या महिलांना काही अडचणी, काही प्रॉब्लेम आले होते, त्यांना मागील हप्ता मिळाला नव्हता, त्यांना आता दिलासा मिळणार आहे. आनंदाची अपडेट आहे त्यांच्यासाठी, कारण त्यांना आता दोन्ही हप्ते एकत्रच म्हणजे तीन हजार रुपये मिळणार आहे. काही महिलांना कागदपत्र पडताळणी किंवा आधार लिंकिंगच्या अडचणीमुळे पहिल्या टप्प्यात लाभ मिळाला नव्हता, हे लक्षात घ्या. मात्र आता दुसऱ्या टप्प्यात अशा सर्व त्रुटी दूर झालेल्या महिलांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि अनेक महिलांना आज सकाळपासूनच बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे आणि मेसेज देखील पडू लागले आहे. तुम्ही देखील मेसेज चेक करा, तुम्हाला पैसे आले की नाही. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रॉब्लेम असतील, अडचण असेल, आम्हाला कॉमेंटद्वारे कळवा, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यास सज्ज आहोत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.